हॅलो, मी आहे आटपाडी तालुका, सांगली जिल्ह्यातली आहे.
बर, बोला.
मग गेल्या एक महिन्यात आलती.
हो.
इथे गाठ होती, इथं सूज होती.
हो.
निम्म्याच्या वर कमी झाली. काय औषध बिवषध घेतलं नाही, आज घेतलंय औषध.
बर.
हां.
म्हणजे औषध नाही घेतली तरी निम्म्याच्या वर गाठ कमी होऊन गेली.
कमी झाली.
अरे वा. हा.
हां, आणि मग आज घेतलंय औषध.
बर.
हां, मग
पहिल्यापेक्षा किती फरक झालेला आहे तरी आता बिगर औषधाचा?
तरी निम्मा फरक झालाय.
निम्मा.
हां, अशी चकता होता, असा सुजलेला अं, गुडघ्याच्या खाली.
हो.
आणि इथं बरकडी बोरव आणि गाठ होती, आता एकीकडे पाक चपटकी झाली.
दत्त कृपा होईल. जे संकल्प केलाय दत्त पर्व पूर्ण करतील.
हा,
प्रार्थनेचा गुण आहे, दत्त पर्व गुण देत असतात.
आणि घरी
तुमची गाठ उजव्या बाजूला होती.
हा, उजव्या बाजू.
हा.
आणि घरी जर गुरुवारी मी संकल्प करते, मालक करते तर मी करते.
अरे वा, चांगलं आहे. हो. अरे वा, चांगलं आहे.
हा.
जेवढी सेवा करणार तेवढा मेवा दत्त पर्व तुम्हाला देणार. होऊन जाईल. हा.
सरकार की.